Good morning. आज मी टिफिनला कोबीची भाजी बनवत आहे. तर त्यासाठी सर्वात आधी मी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून ही भिजायला ठेवते थोडा वेळ. आता आपण कोबी बारीक चिरून घेऊया. मी ह्याच्या आधी थोडे थोडे असे काप करून घेते आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे पुढचे फूड रेसिपीचे व्हिडिओ पाहता येईल. आता मी बाकीचा सगळा कोबी पण असा चिरून घेते. आता इथे मी कोबी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. आता त्याच्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कडीपत्ता घेतला आहे. तर मी मिरच्या चिरून घेते. सर्वात आधी आता आपण तेल टाकून घेऊया. आता आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया. आता याच्यामध्येच आपण थोडीशी मोहरी टाकूया. आता याच्यामध्ये आपण ह्या चिरलेल्या मिरच्याही टाकूया आणि चांगल्या परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया मिरच्यांमध्ये. आणि जी आपण डाळ भिजत ठेवली होती ती डाळ पण आपण ह्याच्यामध्येच टाकूया. आता हे तेलामध्ये डाळ ही चांगली परतून घेऊया. आता आपण कोबी जो पाण्यामध्ये भिजवला होता तर आता तो आपण याच्यामध्ये टाकूया.
आता आपण सर्वात आधी थोडंसं पाणी टाकूया. अगदी थोडंसं टाकणार मी, जास्त नाही टाकणार. आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण भाजी शिजायला ठेवूया. आता आपली भाजी तयार झालेली आहे. मुगाची डाळ पण चांगली शिजलेली आहे. आपण ह्यात टाकली होती ती पाहू शकता तुम्ही. तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.